नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत SYBA अर्थशास्त्र सेमेस्टर थर्ड, विषय स्थूल अर्थशास्त्र, पेपर नंबर 1 यांचा अभ्यासक्रम. तर आज आपण स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यासक्रमाचे स्वरूप पाहता घटक 1, स्थूल अर्थशास्त्राची ओळख. यामध्ये आपण स्थूल अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्राचा अर्थ, त्याचे स्वरूप, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व व मर्यादा यांचा अभ्यास करणार आहोत. स्थूल अर्थशास्त्रातील विचार पद्धती यामध्ये पारंपरिक, केन्सियन व चलनवादी दृष्टिकोनाचा अभ्यास करणार आहोत. निवडक स्थूल आर्थिक निर्देशक, राष्ट्रीय उत्पन्न, सकल देशांतर्गत उत्पादन, गुंतवणूक, बचत, महागाई, ग्राहक खर्च निर्देशांक, किंमत व बेरोजगारी निर्देशक यांचा अभ्यास आपण घटक 1 मध्ये करणार आहोत. आता वळूया घटक क्रमांक 2, रोजगार, उपभोग आणि व्यापार चक्र. यामध्ये सेचा नियम, सेच्या नियमाची वैशिष्ट्ये, सेच्या नियमाचे परिणाम, त्यावर कोणी टीका केली त्याचा अभ्यास पाहणार आहोत. प्रभावी मागणी यामध्ये ADP, ASF घटक आणि रोजगार व उत्पादन ठरवण्यातील त्यांची भूमिका अभ्यासणार आहोत. उपभोग, उपभोगावर परिणाम करणारे घटक, सरासरी व सीमांत उपभोग प्रवृत्ती, उपभोगाचे मानसशास्त्रीय नियम अभ्यासणार आहोत. व्यापार चक्र देखील पाहणार आहोत. त्यामध्ये व्यापार चक्राची वैशिष्ट्ये, टप्पे व मर्यादा यांचा अभ्यास करणार आहोत. आता वळूया घटक क्रमांक 3. घटक क्रमांक 3मध्ये बचत, गुंतवणूक आणि चलन यामध्ये बचत, बचतीचे कार्य, सरासरी बचत प्रवृत्ती व सीमांत बचत प्रवृत्ती, बचतीची भूमिका, गुणक परिणाम, बचतीवरील व्यवहारिक उदाहरणे. त्यानंतर गुंतवणूक, गुंतवणुकीचे कार्य, प्रकार, गुंतवणुकीवर परिणाम करणारे घटक, गुंतवणूक गुणकाचे महत्त्व, कामकाज व मर्यादा. त्यानंतर चलनाची मागणी, पारंपरिक दृष्टिकोन चलनासंदर्भात आपण पाहणार आहोत. त्यानंतर केन्सियन दृष्टिकोन, चलनवादी दृष्टिकोन यांचा अभ्यास करणार आहोत. चलनाचा पुरवठा, त्यामध्ये चलन पुरवठा घटक, परिणामकारक घटक, चलनाचे गतिमान याचा अभ्यास आपण घटक क्रमांक 3 मध्ये पाहणार आहोत. आता वळूया घटक क्रमांक 4, भारतातील बँकिंग. भारतातील बँकिंगमध्ये व्यापारी बँकिंग, व्यापारी बँकांचे कार्य, कर्ज निर्मिती, व्यापारी बँकांचा ताळेबंद, स्वातंत्र्योत्तर काळातील व्यापारी बँकिंग क्षेत्रातील विकास याचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यानंतर पाहणार आहोत आपण देशाची मध्यवर्ती बँक, तिची भूमिका आणि कार्य कसे चालतं याचा अभ्यास आपण करणार आहोत. अशा प्रकारे हा SYBA अर्थशास्त्राचा स्थूल अर्थशास्त्र पेपर क्रमांक 1 चा हा संपूर्ण सिलेबस तुम्हाला सेमेस्टर थर्डला अभ्यासाला आहे.